नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पितळाचे भांडे किंवा देवाचे भांडे कसे साफ करायचे आणि सध्या श्रावण महिना चालू आहे आणि ह्या श्रावण महिन्यापासून आपले सर्व सणवार जे आहेत ते चालू होऊन जातात. त्याच्यामुळे आपले जे देव आणि देवाचे भांडे ते अगदी चकचकीत दिसले पाहिजे. तर त्यासाठी आज आपण हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा. इथे देव साफ करण्यासाठी आपण पितांबरी वापरणार नाही आहे किंवा व्हिनेगर नाही किंवा बेकिंग सोडा नाही, तर आपण जे जुन्या काळापासून जी पद्धत चालू आलेली आहे त्या पद्धतीने आपण देव जे आहे ते साफ करणार आहे. आपण माती देखील घेऊ शकतात, पण शक्यतो आता भरपूर घरं फ्लॅट आणि रो हाऊसेसमध्ये माती अवेलेबल नसते, म्हणून मी इथे पिठामध्ये दाखवते. नाहीतर माती जर आपल्याकडे असेल तर आपण हे जे साहित्य आहे ते मातीमध्ये देखील मिक्स करू शकतात. मी इथे याचं बेसन पीठ आणि ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याकडे ज्वारीचं असेल तर की ते घेऊ शकतात किंवा बेसन पीठ घेऊ शकतात. आणि दही, जास्त आंबवलेलं दही जे जवळपास 3 ते 4 दिवसांचं दही असतं ते घ्यायचं आहे, आंबटसर असं. आणि त्या पिठामध्ये आपल्याला छान असं त्याला मिक्स करायचं आहे. आणि आधी लिंबू देखील त्यामध्ये पिळून घ्यायचे आहे. जवळपास मी इथे 3 ते 4 लिंब घेतलेले. आपण वाळील देखील लिंब घेऊ शकतात, ज्याचा काही आपण वापर करणार नाही ते देखील घेऊ शकतात. आणि प्लस यामध्ये मीठ घालू शकतात. सेंधा नमक असेल तर फारच छान, आपण ते देखील घेऊ शकता किंवा साधं देखील मीठ आपण 2 ते 3 चम्मच ॲड करून हे छान अशी त्याची पेस्ट तयार करायची आहे. आणि ह्या पेस्टनीच आपण आज भांडे जे आहे ते साफ करणार आहोत. शक्यतो देवाचे भांडे ह्याच याने आपल्याला शास्त्रशुद्ध पद्धतीने साफ करायचे आहे. पण यासोबतच मी भांडे देखील जे आहे ते साफ करून घेते. इथे आपण घासणी वापरणार नाही आहे किंवा ब्रश देखील वापरणार नाही. जर आपण ब्रश वापरत असाल तर आपल्याला ब्रश जो आहे तो शक्यतो नवीनच घ्यायचा आहे. यूज केलेला ब्रश आपण शक्यतो घेऊ नका किंवा घासणी देखील. पण शक्यतो जे लिंबाचं आपलं साल आहे त्यांनीच देव जे आहे ते घासू शकतात किंवा चिंच पण आपण यूज करू शकतात. अगदी आपल्याला सर्व पेस्ट जी आहे ती लावून ठेवायची. मी इथे सुरुवातीला फक्त आपल्याला एक तांब्या आणि गणपती जे आहे त्याची मूर्ती आपल्याला धुवून दाखवते. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, सर्व भांड्यांना व्यवस्थित एकसारखं आपल्याला लावून ठेवायचं आहे. बघू शकतात छान असं चकचकीत निघलेले आहे. आणि भांडे जे आहे इथे आमचं बोरचं पाणी, त्याच्यामुळे एक ते 2 दिवस जरी आपण भांडे घासले नाही तर त्याचा खूप कलर जो आहे तो डाऊन होतो. तर पाणी जे आहे ते खारं असल्यामुळे हे भांडे लवकर खराब होतात, म्हणून याला कंटिन्युअसली घासावं लागतं. तर मी इथे व्हिडिओसाठी जे आहे ते 2 ते 3 दिवस भांडे घासलेले नव्हते. आता देव देखील आपण बघू शकतात छान असं चमकतायत, दोन्ही देवांमधला डिफरन्स. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व देव भांडे जे आहे त्यांना आपल्याला ही पेस्ट जी आहे ती लावून घ्यायची आहे आणि एक एक आपल्याला मग नंतर त्याला व्यवस्थित असं घासून घ्यायचं आहे. जर एखादा डाग वगैरे निघत नसेल तर आपण जे लिंबाचं साल आहे ते छान असं त्याच्यावर घासून आणि मग पूर्ण डाग जे आहे ते काढून घेऊ शकतात. सध्या श्रावण महिना म्हटला की नंतर आपले सर्व सणवार जे आहे ते चालू होऊन जातात आणि त्याच्यामुळे जे आहे आपलं देवघर अगदी छान असं प्रकाशित दिसलं पाहिजे, चकचकीत दिसलं पाहिजे. तर त्यासाठी आपण ही पेस्ट जी आहे ती तयार करून देव साफ करून घेऊ शकतात. आणि आपल्याला काय करायचं आहे, जे आपण भांडे घासतोय आणि देव पण ते आपल्याला धुतल्यानंतर लगेच एका कोरड्या कापडाने देवाचा जो असेल ते आपल्याला कापडाने व्यवस्थित पुसून आणि ठेवून द्यायचं आहे, कारण की हे पाणी जे आहे ते बोरचं असल्यामुळे लगेच त्याच्यावर जे आहे ते डाग पडतात. तर मी अशाच पद्धतीने सर्व दिवा पण मी पूर्ण खोलून असं व्यवस्थित त्याला पेस्ट लावून घेतलेली, कारण की तेलामुळे जे आहे ते दिवे सर्व आपले चिकट होतात. तर सर्व व्यवस्थित खोलून आणि त्याला पेस्ट लावून ठेवलेली आहे. तर एक सोबतच आपण जर सर्व याला पेस्ट लावून ठेवली ना तर जे जास्त घट्ट डाग वगैरे असतील ते मुरून पटकन भांडी जे आहे ते साफ होण्यासाठी मदत होईल. फक्त मी इथे आज व्हिडिओ जो आहे तो बसून बनवलेला आहे, कारण की खूप सारे भांडे खराब झालेले होते आणि उभा राहून साफ करता मी इथे त्याला बसून असं व्यवस्थितरित्या साफ करून घेतलेले आहे. तर व्हिडिओ जो आहे तो जास्त लांब न करण्यासाठी मी इथे फास्टमध्ये ही जी आहे ती आपल्याला प्रोसेस दाखवून दिलेली आहे. मी जे जे भांडे होते मोठाले ते अगदी धुवून साईडला करून ठेवलेले आहे आणि आता देव पण जे आहे ते मी लास्टला हाताने व्यवस्थित चोळून घेते आणि नंतर जिथे जिथे डाग असेल तिथे व्यवस्थित लिंबाने घासून आणि नंतर आपल्याला पटकन धुवून घ्यायचे आणि व्यवस्थित त्याला स्वच्छ कापडाने जे आहे ते पुसून घ्यायचे, जेणे की कुठल्याही प्रकारचे डाग राहणार नाही. तर आपण ह्या पद्धतीने आपले भांडे जे आहे ते साफ करू शकतात आणि देव देखील साफ करू शकतात. फक्त जर आपल्याकडे बेसन पीठ नसेल तर ज्वारीचं घेऊ शकतात किंवा ज्वारीचं नसेल तर बेसन पीठ घेऊ शकतात किंवा माती, अगदी माती तर खूप छान आहे, मातीने पण छान असे आपले भांडे पण निघतात. तर जे आपल्याकडे अवेलेबल असेल, दही नसेल तर आपण चिंचाचा गर देखील यूज करू शकतात किंवा लिंबू यूज करू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व देव जे आहे ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे.
इथे सर्व भांडे जे आहे ते मी अगदी बसूनच साफ करून घेतलेले आहे, कारण की खूप सारे भांडे होते आणि त्याच्यामुळे त्याला खूप वेळ लागला, म्हणून मी छान असं खाली बसूनच त्याला साफ करून घेतलेले आहे. बघू शकता, देव अगदी छान असे त्याचा चकचकीत कलर झालेला आहे आणि मी इथे स्वच्छ त्याला कापडाने पुसून आणि एक एक सेपरेट ठेवून देणार आहे. आणि जर ऊन असेल तर उन्हात देखील ठेवू शकतात, अजून कलर जो आहे तो त्याचा छान असा चमकेल. पण सध्या पावसाळा आहे म्हणून भांडे हे जास्त खराब होतात, तर मी असे स्वच्छ पुसून त्याला सुकवायला ठेवलेलं आहे. तर आपल्याला माझा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन व्हिडिओ जे आहे ते अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you.